नमस्कार, मी प्रवीण जगदाळे, भारत माता मंडळाचा सभासद. आज आपणापुढं बोलण्याचं कारण एकच, गेली 58 वर्ष भारत माता मंडळाचा नवरात्र उत्सव सुरू आहे. या वर्षीच्या उत्सवामध्ये भारत माता मंडळाचा नवरात्र उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्तपणे सुरू आहे. पण सदर उत्सव सुरू असताना प्रसारमाध्यमांच्या द्वारे आणि माहिती अशी मिळाली की भारतमाता मंडळाच्या भेटीचा सोहळा हा रद्द झालेला आहे. रद्द झालेला आहे म्हणण्यापेक्षा समोरच्या मंडळाला त्या गोष्टीला ते तयार नाही आहे. तयार नाही आहे कारण काय, तर भाविकांची सुरक्षिततेचं कारण देऊन समोरचं मंडळ काय म्हणतं की भारतमाता मंडळाबरोबर भेट घेणार नाही. पण भारतमाता मंडळाचा या गोष्टीला दुर्गादेवीच्या भेटीसंदर्भात आजपर्यंत ह्याच्या आधी कधी विरोध नव्हता किंवा ह्याच्या पुढेही विरोध नसेल. लोकांच्या ज्या भावना आहेत त्याच भावना भारतमाता मंडळाच्या आहेत आणि हा संपूर्ण श्रद्धेचा विषय आहे. तर मंडळाकडून आम्ही समस्त सातारकरांना हेच सांगतोय की जे काही घडलं असेल ह्याच्या आधी किंवा प्रसारमाध्यमांमधून मंडळाबद्दल जी काही माहिती मिळाली आहे ती काही म्हणजे काय म्हणतात त्याला, नजर चुकीनं म्हणा किंवा काही प्रश्न विचारल्यावर त्याची उत्तरं दिल्यामुळं असं पेपरमध्ये आलं की भारतमाता मंडळ पण भेटीच्या विरोधात आहे. विरोधात नाही की भेट होऊ नये असं भारतमाता मंडळाचं मत आहे, असं समाज माध्यमांपुढे गेलं. पण आमचं असं म्हणणं आहे की भेट होऊ नये हा आमचा हेतू नाही आहे. भाविकांची सुरक्षिततेची काळजी आम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं आहे. पण जर प्रशासनानं काही निर्णय घेतले, काही अटी घातल्या आणि जर कोणत्याही उत्सवाला गालबोट न लागता जर भेट होणार असेल तर ते मंडळाला ह्या बाबतीत आज पण विरोध नाही आहे, उद्याही नसेल आणि ह्याच्या आधीही कधी नव्हता. यंदाची दसऱ्याची मिरवणूक भारतमाता मंडळाकडून जो आपला पारंपरिक ऐतिहासिक मार्ग आहे त्या मार्गानेच होईल.
भारत माता मंडळाची दसरा मिरवणूक ही शाही पद्धतीने असणार आहे. ही मिरवणूक ही नेहमीप्रमाणे सदर बाजारमधून निघून सिव्हिल हॉस्पिटल मार्गे पोवई नाक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी शाही मिरवणुकीचा प्रारंभ होणार आहे. या शाही मिरवणूक हे म्हणण्याचं कारण एकच, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला हिंदू संस्कृतीला जे संस्कार आदर्श घालून दिलेले आहेत त्याचा पहिल्यांदा भारत माता मंडळाच्या वतीनं स्वीकार केला जाणार आहे आणि त्या माध्यमातून नेहमीप्रमाणे पोवई नाक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करून खालच्या रस्त्यानं गीते बिल्डिंग मार्गे कमानी शेटे चौक व शेटे चौकातून कमानी हौद, कमानी हौदापासून मोती चौक व मोती चौकातून परत सदर बाजारच्या ठिकाणी ही मिरवणूक मार्गस्थ होणार आहे. मिरवणुकीमध्ये जे काय यापूर्वी हे भेटीगाठी जे काय होत होत्या, त्या भेटीगाठी नियमानुसार ज्या परंपरेनुसार आहेत त्या घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोतच. परंतु जे काही आत्ता जे प्रसारमाध्यमातून किंवा जे काही लोकांच्या जनमतातून एक वेगळा अपप्रचार झालेला आहे, त्या प्रचाराच्या पूर्णपणे विरोधात भारतमाता मंडळ असेल. भारतमाता मंडळाचा आजपर्यंत कधीही कुठलाही भेटीला किंवा कुठल्याही गोष्टीला नकार हा शब्द नाही आहे. भारतमाता मंडळ हे नवरात्र उत्सवाच्या भेटीच्या दरम्यान प्रशासनाशी सहमत असेल. शिवाय भारत माता मंडळाचे सर्व सभासद या भेटीच्या दरम्यान किंवा या मिरवणुकीत आजपर्यंत ज्या सहकार्याच्या भावनेनं राहिलेले आहेत, त्या सहकार्याच्या भावनेतून सदैव राहतील. भारत माता मंडळाच्या वतीनं पूरग्रस्त भागासाठी भरघोस आणि जेवढे जास्तीत जास्त मदत सहकार्य करता येईल तेवढं महाराष्ट्र शासनासाठी करण्यात येईल आणि त्यासाठी भारत माता मंडळ कटिबद्ध असेल.